भंडारा शहरातील गांधी चौकातून जय शिवाजी जय भारत पदयात्रा काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अजय पराक्रमाचा आणि राष्ट्रप्रेमाचा जागर करणारी जय शिवाजी जय भारत पदयात्रा भंडारा शहरात दिनांक 19 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 ते सकाळी 11:30 वाजता दरम्यान उत्साहात काढण्यात आली. या भव्य पदयात्रेचा शुभारंभ नगरपरिषद भंडारासमोरील गांधी चौकातून करण्यात आला. त्यानंतर ही पदयात्रा मार्गक्रमण करत शास्त्री चौकातून छत्रपती शिवाजी महाराज पुतळा शुक्रवारी वार्ड पर्यंत पोहोचली. या ऐतिहासिक पदयात्रेत विविध सांस्कृतिक आणि पारंपरिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. शिवविचारांचा जागर करण्याच्या दृष्टीने या पदयात्रेदरम्यान नूतन कन्या शाळेतील विद्यार्थ्यांनी ढोल ताशा पथक सादर केले, तर लेझिम पथक आणि अन्य पारंपरिक खेळांचे प्रदर्शन देखील करण्यात आले. स्वराज्यगाथा चित्रित करणाऱ्या नाटिका तसेच रायेश्वराची शपथ नाटिका नूतन कन्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी सादर केले. पारंपरिक वेशभूषेत सादर केलेल्या नाटिका, योगासने यांचा विशेष समावेश होता. महिला, विद्यार्थी, विद्यार्थिनी तसेच ज्येष्ठ नागरिकांनी या पदयात्रेत उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. याप्रसंगी भंडाराचे जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते, जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन, नगर परिषद भंडाराचे मुख्याधिकारी करणकुमार चव्हाण यांच्यासह विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शासकीय अधिकारी, कर्मचारी आणि भंडारा शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.